संपदा सोहळा न आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. वैष्णवांची दिंडी सह्याद्रीच्या कड्याकपारातून अ, पंढरीच्या दिशेनं विठुरायाच्या दर्शनाला निघालेले आहे. आषाढी वारी आपण पाहतोय. मच्छिंद्रनाथांची दिंडी, मच्छिंद्रनाथांच्या पालखीचं प्रस्थान आत्ताच या ठिकाणावरून पंढरीच्या दिशेनं होत आहे.
गुरु मच्छिंद्रनाथ महाराज पालखी सोहळा किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर अशा पद्धतीनं आज प्रस्थान होत आहे आणि आत्ता इथं रिंगण सोहळा होत आहे. या रिंगण सोहळ्यासाठी भागातील, या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त वारकरी आलेले आहेत. या पालखी सोहळ्याला अडीचशे वर्षाची परंपरा आहे. तसंच भेटी लागे जीवा लागलीसी आस या पद्धतीने सर्व वारकरी याच्यात सामील झालेले असतात. आणि हा सोहळा हा सोहळा स्वर्गी नाही किंवा याची देही याची डोळा पाहण्यासारखा हा सुख सोहळा आहे आणि अशा पद्धतीनं आज प्रस्थान होत आहे. आता इथं रिंगण सोहळा होत आहे. रिंगण सोहळ्यासाठी सर्व भाविक उपस्थित आहेत. धन्यवाद.